तर भाजपचे आमदार Gopichand Padalkar पुन्हा एकदा वरळलेले आहेत. त्यांनी नाव न घेता पवार कुटुंबियांवर अत्यंत गलिच्छ भाषेत टीका केली आहे. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच, पुण्यात असे कॉकटेल घर आहे, अशा शब्दात गोपीचंद पडळकरांनी टीका केली आहे. सांगलीतील ऋतुजा पाटील हत्या प्रकरणी पुण्यामध्ये हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढलेला आणि या मोर्चामध्ये भाषण करताना गोपीचंद पडळकरांनी पवार कुटुंबियांवर नाव न घेता टीका केलेली आहे.
जेव्हा घरामध्ये संकष्टीचा दिवस असतो तेव्हाही उपवास धरायची, तेव्हाही घरामध्ये मटण आणायचे, घरामध्ये मटण आणायचे, एकादशीच्या दिवशी चिकन आणायचे. म्हणजे इथं आता मला मोर्चामध्ये कळलं की एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा.
दरम्यान गोपीचंद पडळकरांच्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं प्रत्युत्तर दिलंय. गोपीचंद पडळकर म्हणजे राजकारणातली विकृती अशा शब्दात शरद पवार गटाचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी टीका केली आहे. लोकप्रतिनिधींनी तारतम्य बाळगून बोललं पाहिजे अशी प्रतिक्रिया मिटकरींनी दिली आहे.
एखाद्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुद्धा निवडून येण्याची ज्यांची लायकी किंवा पात्रता नाही, असे एकूणच राजकारणातली विकृती असणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे Gopichand Padalkar यांनी आज पुण्यात येऊन पुन्हा एकदा आदरणीय पवारसाहेब आणि त्यांच्या कुटुंबियांवर विकृत भाषेमध्ये टीका करण्याचा प्रयत्न केला. मला पुन्हा पुन्हा एकदा या ठिकाणी राज्यातल्या जनतेला सांगायचंय की भाजपने अशी पाळीव माणसं पैशानी पदानी या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्या गोठ्यात आपल्या प्रवेशद्वारावर बांधून ठेवली होती, जी कायम विरोधी पक्षाच्या नेत्यांवर या ठिकाणी भुंकत आलं, त्याच्यापैकीच Gopichand Padalkar आहे. मला या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की पवार साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये निश्चित फरक आहे, कारण की तुम्ही एखाद्या मंगळसूत्र प्रकरणामध्ये, मंगळसूत्र चोरीच्या प्रकरणामध्ये हातामध्ये बेड्या घालून तुम्हाला पोलिसांनी अटक केलेली होती. तेवढी लायकी किंवा पात्रता कुठल्याही राजकारण्यांनी किंवा अलीकडच्या काळातल्या कुठल्या आमदारांनी गाजवलेली नाही. त्याच्यामुळं आपलं एकूणच मागचा इतिहास लक्षात घेऊन इथून पुढे तुम्ही निदान टीका करताना तारतम्य बाळगा. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर समाजाचा विकास, राज्याचा विकास कशा प्रकारे करता येईल हे मांडा. अशा प्रकारे चुकीच्या गोष्टी बोलून, चुकीच्या पद्धतीने आरोप करून या ठिकाणी स्वतःची लायकी पुन्हा पुन्हा एकदा राज्यासमोर दाखवून आपल्या मनातला किंवा आपल्या कर्तृत्वाचा दळभद्रेपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. हाच माझा Gopichand Padalkaरांना सल्ला राहील.
मी नेहमी आम्हाला सांगितलं जातं की या सभागृहाची एक प्रथा परंपरा आहे. आपल्या छातीला ज्यावेळेस लाल बॅच लागतो, हिरवा बॅच लागतो, त्यावेळेस संविधानिक पद्धतीनेच टीका टिप्पण्या केल्या पाहिजे. एक वेळ समजू शकतो की या सभागृहाच्या बाहेरचा कोणी हाक्यासारखा उपटसुंब काही बोलत असेल तर आपण समजून घेऊ की हा वाह्यात आहे, पण जनतेनं आपल्याला निवडून दिल्यानंतर अशा प्रकारे कोणावरही बोलणं हे मला असं वाटतं योग्य नाही.